मला आनंद वाटला की पाठीमागचे माझे विद्यार्थी आणि विद्यार्थिनी उपस्थित आहेत, त्यांच्याबद्दल सगळ्यांनी अभिनंदन आणि टाळ्या वाजवाव्यात. ते विद्यार्थी आणि विद्यार्थिनी लक्ष देऊन सगळे भाषणं ऐकतायत, पण भाषणं ऐकत ऐकत मोबाईलवर काय लिहितायत हे पण कळना झालंय. मोबाईलवर फोटो काढायला लागल्यात, ते कुठं कुठं व्हॉट्सअपवर पाठवायला लागल्यात, बरोबर सगळे भाषणं देखील टेप करायला लागलेत. ही जी तरुण पिढी आहे ही फार हुशार पिढी आहे. या सगळ्या तरुण पिढीकडून मी फार गोष्टी शिकत असतो आणि हे सगळे जे लेकरं आहेत हे फार चुनचुनीत असतात. अर्चनाताई, येणारा काळ जो युद्धाचा जो आहे आपल्या निवडणुकीतला, हा सोशल मीडियाचा काळ आहे आणि हे लेकरं जर समजा पेटले तर हे रान पेटून कोणाचाही विजय करू शकतात, कोणाचाही पराभव करू शकतात. त्यामुळे या सगळ्या लेकरं बऱ्याच वेळापासून एकही लेकरू चुळबुळ करत नाही झालं बघा. बरोबर, म्हणजे पटवारी साहेबांना काय म्हणले ते ऐकलेत, अर्चनाताईंनी काय म्हणले ते ऐकलेत, रामभाऊ तिरुकेंनी काय म्हणले ते ऐकलेत. त्यांना देखील बऱ्याच गोष्टी आता कळायला लागल्यात. पटवारी साहेब, माझे वडील आणि काका हे नाये डोळेचे शिष्य होते. तुम्ही जे काही विचार सांगितलात, माझं घर हे पूर्णपणे समाजवादी होतं. एकोणीसशे सत्तरच्या काळापासून ते होते. माझा जन्म झाला मी एकोणीसशे सत्त्याऐंशीपासून मला घराण्याला माझ्या वारसा जरी असला तरी मी त्या वारशाच्या विरोधामध्ये जाऊन मी राष्ट्रीय स्वयंसेवक संघामध्ये एकोणीसशे सत्त्याऐंशीला माझा स्पर्श झाला आणि मी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या माध्यमातून कामाला सुरुवात केली आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या माध्यमातून मी प्रचारक राहिलो, द्वितीय वर्ष शिक्षित राहिलो आणि जसा प्रचारक होऊन बाबरी मस्जिदीची कारसेवा झाल्याच्या नंतर M B B S M D झाल्याच्या नंतर जसा घराकडे वापस गेलो तसं माझ्या कुटुंबात आणि माझ्यामध्ये ठिणग्या उडायला लागल्या, कारण ते समाजवादी आणि मी संघाचा. पण मी माझ्या घराला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा संस्कार हा देशाला, राष्ट्राला म्हणजे समाजवाद्यांना विरोध म्हणून हे बोलत नाही झालं, समाजवादी पण देशभक्त आहेत, पण माझ्या कुटुंबाला मी हा राष्ट्रभक्तीचा संस्कारामध्ये उतरण्यामध्ये मी यशस्वी ठरलो आणि आज माझं सगळंच्या सगळं कुटुंब हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या विचारावरती पूर्णपणे आज काम करत आहे. मी ही जी काही सन्मान यात्रा काढलेली आहे त्या यात्रेमध्ये, या यात्रेचं नावच आहे हिंदू वीरशैव लिंगायत मंच. या वीरशैव लिंगायत समाजाला संपूर्ण देशामध्ये एकत्रित करणे हाच उद्देश आमच्या राष्ट्रीय नेतृत्वाने आणि राज्याच्या नेतृत्वाने आम्हाला दिलेला आहे. आणि तेच धोरण घेऊन तुमच्या मनातली दिशा आणि आमच्या मनातली दिशा एकच आहे पटवारी साहेब, फक्त थोडं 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 तुमचं या कडा नाही, आमचं या कडा नाही. परंतु तुम्ही काहीच काळजी करू नका, तुमच्या मनातले सगळे स्वप्न पूर्ण केल्याशिवाय हा खासदार अजित गोपछडे थांबणार नाही, विश्रांती घेणार नाही. तुमच्या मनातली तळमळ आणि तुमच्या मनातली जे काही भावना आहे ऐकत असताना मला माझ्या चुलत्याची ध्या आठवण आली, मला माझ्या वडिलाची ध्यान आली. अशाच पद्धतीने ते पण बोलायचे आणि तुमची पण दिशा ही योग्य आहे, आम्ही ज्या दिशेनं चाललो ती पण दिशा योग्य आहे. शेवटी ह्या वाटा जुळूनच घ्याव्या लागतात. छोट्या मोठ्या गोष्टी असतात. गंगाधर पटणे रोज माझ्या घरी येतात आणि माझ्या वडिलाशी वाद घालतात, काय तुमचं पोरगं वाया गेलो त्या संघाच्या नादाला लागून. कारण ते अजूनही कट्टर समाजवादी आहेत, अजूनही ते ग्रंथालयाची चळवळ चालवतात आणि दररोज माझ्या या यात्रेला बघून दररोज मला मेसेज पण करतात. आणि कालच मी शेटे सरांना सांगितलं की बघा गंगाधर पटणेंचा मला मेसेज आला, म्हणजे ते प्रति मनोहर पटवारी आहेत माझ्या जिल्ह्यातले, तिकडे एक मनोहर पटवारी आहेत, इथे एक मनोहर पटवारी आहेत. आणि ते मनोहर पटवारी तिथून मला काय मेसेज टाकले ते मी शेटेंना सांगितलो. पहिल्यांदा गंगाधर पटणे मला नेहमी माझ्या विरोधात मला मेसेज लिहायचे, इथं तू चुकायलास, हे तुझं हिंदू हिंदू म्हणालेलं चूक आहे, हे तू असं असं म्हण, हे बरोबर नाही तुझं. पण पहिल्यांदा आयुष्यात पटवारी साहेब मला काल त्यांचा मेसेज आला, I liked your statement, I liked your style and go ahead, I am always with you, with God bless you. आणि मला परत तुझ्याशी भेटायचं आहे, मला तुला बोलायचं आहे. म्हणजे याचा अर्थ मी जे काही काम करायला लागलो ते माझ्या पितृतुल्य गंगाधर पटणे साहेबाला देखील आवडलेलं आहे, ज्यांनी सगळी हयात पूर्ण समाजवाद आणि राष्ट्रसेवा दलाच्या सेवामध्ये घातलेली आहे, त्यांना देखील हे मान्य झालेलं आहे. त्यामुळे या देशातला समूचा सर्व लिंगायत समाज हा कुठल्याही धा विचारसरणीतला असो, कोणत्याही दिशेने जाणारा असो, आपल्या सगळ्यांची दिशा एकच आहे, ती म्हणजे राष्ट्रसेवा, देशसेवा आणि या देशाच्या मध्ये असलेल्या सर्व लिंगायतांना एकत्र करून राष्ट्रीय प्रवाहामध्ये आणण्याच्या दृष्टिकोनातूनच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने आम्हाला या हिंदू वीरशैव लिंगायत मंचाची स्थापना करायला लावली आणि माननीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि बावनकुळे साहेब यांनी आम्हाला वीरशैव लिंगायत सन्मान यात्रेचं आयोजन करून या समाजाच्या अंतिम घटकापर्यंत जाण्यासाठी आम्हाला त्यांनी आव्हान दिलेलं आहे आणि आशीर्वाद दिलेला आहे. मित्र, खरं तर पटवारी साहेबांनी जे काही म्हणलंय ते अतिशय योग्य अशा पद्धतीने म्हणलेलं आहे.
कारण त्यांचा जो विधानसभेतला जो अनुभव आहे आणि त्यांना माहीत आहे की येतात लोक, भाषणं करतात आणि प्रश्न कुजत राहतात. पण पटवारी साहेब, मी स्वयंसेवक आहे. तुमची माझी विचारसरणी जरी वेगळी असली तरी मी सहा डिसेंबरला बाबरी ढाचा उद्ध्वस्त केलेला कारसेवक आहे. त्यामुळं मी तुम्हाला या ठिकाणी मी आश्वासन देतो की या ज्या मंगळवेढ्याच्या संदर्भातला असलेला जो प्रश्न आहे, जो प्रलंबित आहे, या प्रलंबित असलेल्या प्रश्नाला ज्याच्यासाठी तुम्ही ताकद लावली होती, तुम्ही तुमचा आशीर्वाद माझ्या पाठीशी ठेवा. हा विषय मी प्रलंबित असलेला सोडवण्यासाठी शंभर टक्के पूर्णपणे प्रयत्न करतो. कारण हे माझ्यासाठी चॅलेंज आहे, कारण हे मला माहीत आहे हे काम अवघड आहे. मला माझ्या पक्षाने मला मणिपूरला पाठवलं, अवघड कामामध्ये पाठवतात साहेब मला ते, परंतु तुम्ही देखील एक अवघड काम दिले मला. पण मी तुम्हाला सांगतो, माझ्यामध्ये जिद्द आहे, माझ्यामध्ये चिकाटी आहे. हा जो विषय आहे, तुम्ही तर जो अजून एक विषय सांगितला पासष्ट एकर जमिनीचा, आणि त्या ठिकाणी एक कृषी विद्यापीठ महात्मा बसवेश्वरांच्या नावाने करावं, हा उद्देश का सफल होऊ नये? ज्या माणसानं तिथं तपस्या केली, ज्या माणसानं त्या ठिकाणाहून देशाला संदेश दिला, ज्या माणसानं तिथून अनुभव मंडपमची, त्या आमचे प्रधानमंत्री मोदीजी सदैव त्यांच्या भाषणात अनुभव मंडपमचा विषय काढतात, मग का मागू नये? मी गरज पडली तर प्रधानमंत्र्यांचा दरवाजा देखील ठोठावेन आणि त्यांना सांगेन की या महात्मा बसवेश्वरांच्या मंगळवेढ्यामध्ये या विद्यापीठाची स्थापना करण्यासाठी अत्यंत आवश्यक आहे. जेव्हा केव्हा माझी भेट होईल तेव्हा हा मी प्रश्न त्यांच्या कानावरती निश्चितच टाकेन असं मला वाटते. खरं तर आज तिरुके साहेबांनी प्रास्ताविकामध्ये बोलले, माझे खूप जुने सहकारी आहेत, माझ्यावर त्यांचं अतिशय प्रेम आहे. त्यांचे देखील माझ्यासारखंच ते प्रतिकूल परिस्थितीतून भारतीय जनता पार्टीमध्ये काम करतात. तिरुके साहेब, तुमच्या माध्यमातून आमच्या या वीरशैव लिंगायत समाज सन्मान यात्रेला आज आम्हाला महाराष्ट्रातली एक टॅगलाईन मिळालेली आहे. तुम्ही प्रास्ताविकामध्ये आमच्या यात्रेचा गौरव केला, आमच्या यात्रेचा अभिमान व्यक्त केला, आमच्या यात्रेमध्ये अठरा पगड जातीच्या लोकांना तुम्ही समाविष्ट केलं आहे, आमच्या यात्रेमध्ये तुम्ही अठरा पगड जातीच्या लोकांचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी म्हणून सांगितलं आहे. त्यामुळे मी आज वीरशैव लिंगायत सन्मान यात्रेला महाराष्ट्रातल्या अठरा पगड जातींनी पाठिंबा दिला आणि आशीर्वाद दिला, याबद्दल मी या समाजातल्या सर्व प्रमुखांचा मनापासून मी आभारी आहे. खरं तर तुम्ही सगळेजण भाग्यवान आहात. बाबासाहेब परांजपेंची ही संस्था आहे, संविधानाची ओरिजिनल प्रत तुमच्याकडे आहे. म्हणजे माझं देखील भाग्य उजाळलं की मी एवढ्या पवित्र ठिकाणी आलोय. म्हणजे तुम्ही ज्या ज्या काही गोष्टी सांगितल्यात की वेगवेगळ्या जातीचे मुलं या संस्थेमध्ये शिकतात, तुमच्याकडे साठ पी एच डी झालेले आहेत. सोपी गोष्ट नाही आहे पी एच डी करणं. आपलं खूप तेल काढावं लागतं, आपलं घासावं लागतं, ताकद लावावं लागते, अंगाचे कातोडे काढावं लागतात, मेंदूमध्ये हे पी एच डी करणं इतकं सोपं नाही. माझ्या तरुणांना आणि तरुणींना पण सांगायचं आहे,
गाईड आमच्याकडे आहेत, असे शेकडो जण झालेत पी एच डी.
म्हणजे पी एच डीचे गाईड पण तुमच्याकडे आहेत. म्हणजे या ज्या विषयामध्ये तरुणांनो ऐका, तुम्ही ज्या संस्थेमध्ये शिकत आहात या संस्थेचा अभिमान बाळगा. आपण एवढ्या चांगल्या संस्थेमध्ये आपण इथं शिकत आहोत. याच पद्धतीनं भविष्यामध्ये तुम्ही सगळ्यांनी पी एच डी व्हावं, गाईड व्हावं, देशाच्या संशोधनामध्ये तुम्ही भाग घ्यावा, देशाच्या संशोधनाच्या संदर्भात रिसर्चच्या बाबतीत देखील विचार करावा. कारण प्रधानमंत्री मोदीजींचं स्वप्न आहे या देशातल्या तरुण आणि तरुणींनी वेगवेगळ्या विषयामध्ये संशोधन केलं पाहिजे. त्याच्यासाठी भरघोस अशा प्रकारचा निधी पण आपल्या ठिकाणी उपलब्ध आहे. एक नवीन गोष्ट ऐकायला मिळाली, शेतमालाच्या टॅक्सवर चालणारी संस्था, हा एक नवीनच विषय मला ऐकायला मिळाला. म्हणजे जिथे जिथं माझी यात्रा जाते त्या त्या ठिकाणी तुमच्या सगळ्यांकडून जे इनपुट्स मिळतात त्याच्यातून माझ्या ज्ञानामध्ये भर होत चाललेली आहे. मला देखील तुमच्या माध्यमातून एक संस्काराची, ज्या दृष्टिकोनातून जो संस्कार लागतो तो संस्कार आणि ज्ञानाचा वारसा मी आता हावगी स्वामी महाविद्यालयामध्ये गेलो होतो, तुमच्या इथे आलो. प्रत्येक संस्था नवीन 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 गोष्टी मला शिकवायला लागलेली आहे. जसजशी ही सन्मान यात्रा पुढे जात आहे, आता आज अठरा पगड जातीचा पाठिंबा मिळाला, या ठिकाणी मला संविधानाची प्रत डोळ्यानं बघायला मिळणार आहे. या ठिकाणी विविध स्वरूपाचे म्हणजे समाजवादी माणसांनी मला एक संस्कार दिला आज, म्हणजे समाजवादी माणसांनी देखील आज मला आशीर्वाद दिला. समाजवाद्यांचं जे प्रेरणास्थान आहे नाया डोळे यांच्या या उदगीरमध्ये येण्याचं देखील मला भाग्य लाभलं. म्हणजे अशा प्रकारच्या विविध घटना या वीरशैव लिंगायत समाजाच्या यात्रेत होत आहेत. नितीन शेटेजी, या सगळ्या विषयामध्ये आपण हे टिपणं लिहून काढण्यासंदर्भात एखाद्या सहाय्यकाला सोबत ठेवावं, कारण हे सोपं नाही. ते वेगवेगळ्या ज्या गोष्टी आपल्या या ठिकाणी घडतायत हे पवित्र दृष्टिकोनातून काहीतरी आपल्याला महात्मा बसवेश्वरांचा आशीर्वाद आपल्याला लाभत आहे. आपण जे पवित्र कार्य आपण जे करत आहोत त्या कार्याला आणि या यात्रेला ज्या पद्धतीनं आशीर्वाद मिळत आहे तो आशीर्वाद भविष्यामध्ये लिंगायत समाजाला एकत्रित केल्याशिवाय राहणार नाही असं मला या ठिकाणी शंभर टक्के निश्चित या ठिकाणी पूर्णपणे आत्मविश्वास वाटतो. खरं तर तुम्ही मला निधीची मागणी केलेली आहे. राज्यसभा खासदार म्हणून मी आज या ठिकाणी या महाराष्ट्र एज्युकेशन सोसायटी उदगीरच्या या महाराष्ट्र उदयगिरी महाविद्यालयाला संगणकासाठी आणि इलेक्ट्रॉनिक वस्तूंसाठी माझ्या खासदार निधीतून पंचवीस लाख रुपये देण्याचा निधी देण्याचा मी या ठिकाणी पूर्णपणे घोषणा करत आहे.
पण माझी अपेक्षा आहे तुमच्याकडून, मी पंचवीस लाखाचे संगणक जरी देत असलो तरी तुमच्या या तरुण तरुणींनी या संगणकाचा नीट वापर करून आर्टिफिशियल इंटेलिजन्स, रिसर्च, संशोधन, शिक्षण, रिसेंट अपडेट्स, येणाऱ्या काळातले नवीन नवीन कन्सेप्ट्स या दृष्टिकोनातून जगामध्ये चाललेल्या वैज्ञानिक क्षेत्रामध्ये, कृषी क्षेत्रामध्ये, आरोग्य क्षेत्रामध्ये, कॉमर्समध्ये, व्यापार जगतामध्ये, उद्योग जगतामध्ये काय काय चाललेलं आहे हे या मी दिलेल्या संगणकाच्या माध्यमातून तुम्ही सगळ्यांनी ज्ञानार्जन करावं ही माझी तुम्हा सगळ्यांना विनंती आहे. कारण प्रधानमंत्री मोदीजींचं स्वप्न आहे, माझी ही जी पुढची पिढी आहे, मी जरी संगणक देत असलो तरी मी दर वर्षाला तुमच्याकडे येईल, माझे दिलेल्या संगणकाचं तुम्ही काय केलं, किती विद्यार्थी शिकले, किती विद्यार्थ्यांनी त्याच्यातून डाटा ग्रहण केला, किती विद्यार्थ्यांनी याच्या माध्यमातून शिक्षण शिकले, किती विद्यार्थ्यांना या संगणकाचा लाभ झाला, याचं देखील ऑडिट तुमच्याकडे असलं पाहिजे, हे माझी तुम्हाला हात जोडून कळकळीची विनंती आहे. शेवटी फक्त जाता आता एवढंच सांगतो, वेळ खूप झालेला आहे, आम्हाला इथून औशाला जायचं आहे. ही यात्रा औसा, उमरगा, तुळजापूर, धाराशिव, त्यानंतर सोलापूर शहर, अक्कलकोट, सांगली, सातारा, मिरज, हातकणंगले, पिंपरी चिंचवड, पुणे, छत्रपती संभाजीनगर, बीड माध्यम, परत सोलापूरला जाऊन परत पंढरपूर, मंगळवेढा असं करून ही यात्रा सत्तावीस तारखेपर्यंत या देशाचे कणखर गृहमंत्री माननीय अमितभाई शहा आणि या राज्याचे लोकनेते देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या उपस्थितीमध्ये एक मोठा मेळावा संपूर्ण लिंगायत समाजातील जे अठरा पगड जाती आणि आत्ताच आमच्या तिरुकेंनी जे सांगितलं आहे या सगळ्या अठरा पगड जातींना देखील माझं आवाहन आहे की या मंगळवेढ्यातल्या मोठ्या सभेला जे महात्मा बसवेश्वरांचं जे स्वप्न आहे, जे पटवारींचं जे स्वप्न आहे की महात्मा बसवेश्वरांना फक्त लिंगायत समाजापुरतं ठेवू नका, महात्मा बसवेश्वरांना या देशातल्या अठरा पगड जाती एकत्र करायच्या होत्या, त्या सगळ्या अठरा पगड जातींना मी आज आपल्या माध्यमातून मी आवाहन करतो की मंगळवेढ्याच्या या सभेमध्ये आपण सगळ्यांनी येऊन या अनुभव मंडपमची जी योजना आणि महात्मा बसवेश्वरांची जी तपस्या ही वाया जाऊ द्यायची नसेल तर महाराष्ट्रातल्या नव्हे तर देशातल्या सगळ्या लिंगायतांनी मंगळवेढ्याला येऊन आम्हा सगळ्यांना आशीर्वाद द्यावा व भविष्यामध्ये लिंगायत समाजातील राजकीय क्षेत्रातील, सामाजिक क्षेत्रातील, औद्योगिक क्षेत्रातील, शैक्षणिक क्षेत्रातील सर्व नेतृत्व प्रगल्भ करण्याच्या दृष्टिकोनातून आणि सर्व क्षेत्रातील सामान्य आणि गरीब कुटुंबातील माझ्या मुला मुलींना, तरुण तरुणींना शिक्षणाच्या सोयी उपलब्ध करून देण्याच्या संदर्भात पटवारीजींनी जे सांगितलेलं आहे, आर्थिक विकास महामंडळाला भविष्यामध्ये मोठा निधी मिळवून देण्याच्या संदर्भात एकत्र येऊन संघटित होऊन आपण सगळेजण जर ताकद लावली महाराष्ट्रात तर पटवारी साहेब या बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळाला एक हजार कोटी रुपये मिळाल्याशिवाय राहणार नाही असा मला पूर्णपणे आत्मविश्वास आहे. त्यामुळे आपण सगळेजण जरी वेगवेगळ्या विचारसरणीचे असू, जरी वेगवेगळ्या जातीचे असू, तरी महात्मा बसवेश्वराचे पाईक म्हणून आपण सगळेजण एकत्र यावं आणि या यात्रेला मंगळवेढ्यामध्ये येऊन आशीर्वाद द्यावा. आणि माझी तरुणांना आणि तरुणींना विनंती आहे की या यात्रेला सोशल मीडियामध्ये प्रसिद्ध करा, या यात्रेला इंस्टाग्रामच्या रील्स बनवून प्रसिद्ध करा, या यात्रेला फेसबुक पेजच्या माध्यमातून प्रसिद्ध करा, या यात्रेला जनमानसापर्यंत नेण्याचा प्रयत्न करा. या यात्रेला माझ्या तरुण तरुणींना सगळ्यांना विनंती आहे की हे सोशल मीडियातलं जे आपण प्रसार आणि प्रचार कराल हाच आमच्या या सन्मान यात्रेला आशीर्वाद मिळाल्यासारखा राहील. जोपर्यंत माझा युवक आणि युवती या सन्मान यात्रेत मनाने आणि संपूर्णपणाने सामील होणार नाही तोपर्यंत ही सन्मान यात्रा यशस्वी होणार नाही. म्हणून परत एकदा मी इथे उपस्थित असलेल्या सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थिनींचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.